महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन. बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक हरपला. शरद पवार गटाला मिळालं मराठमोळं तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह. निवडणूक आयोगाकडून मोठी घोषणा. आम्ही हुकुमशाही एकाधिकारशाहीच्या विरोधात, उद्धव ठाकरेंचा मोदी सरकारवर हल्लाबोल. तर आजपासून निवडणूक आयोगाचं नाव धोंड्या असल्याचीही केली टीका. हे भंगार सरकार आहे, अजय बारसकरांना हाताशी धरून माझ्या विरोधात ट्रॅप रचला जातोय, जरांगेंचा गंभीर आरोप. तर बारसकरांना चाळीस लाख दिल्याचाही दावा. नाशिकमधील कांदा निर्यात बंदी अंशतः उठली. देशातून पंचावन्न हजार टन कांदा परदेशात निर्यात होणार असल्याची माहिती. राज्यातील चार हजार निवासी डॉक्टर संपावर. विद्यावेतन वाढीसह मागण्या मान्य न झाल्यास उगारला संपाचं हत्यार. आरोग्य यंत्रणेवर ताण पडण्याची शक्यता. आणि मराठी माणसाच्या मनावर अधिराज्य गाजवणारे अभिनय सम्राट अशोक सराफ यांना सर्वोच्च सन्मान. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान.